नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहोत की या ठिकाणी जी सर्जाची विक्री झालेली आहे ती नेमकी खरेदी कुणाकडून झालेली आहे. तुम्ही थंबनेलवरती तर पाहिलंच असेल, आपले गिरवीचे जे वैभव कदम आहेत यांच्याकडून ती खरेदी, जे आपले अभिजित पांडुरंग पवार आहेत फलटण साखरवाडीचे. तर बघूया आपण कशा पद्धतीने कुणाकडून कसा हा व्यवहार झालेला आहे. तर चला आपण पाहूया कुणी घेतला, आता सर्जा कुठल्या गोठ्यावर आहे, वैभव कदमांनी कुणाकडून खरेदी घेतली. तर चला आपण एक झलक टाकूया त्याच्यावरती की कशा पद्धतीने व्यवहार झाला. हे पहा मित्रांनो, हे आहेत अभिजित भैया पांडुरंग पवार, जे पहिलवान आहेत लाल शर्टवाले, आणि त्यांचा मुलगा आहे हा जयेश भैया पवार, आणि आपला हा सर्जा त्यांच्या गोठ्यावर दिसतोय आता तुम्हाला मित्रांनो. तर यांनी जी खरेदी, जो स्टॅम्प पेपर केलेला आहे कोर्टातून, तो आहे वैभव कदम गिरवी आपले तेजा ग्रुपचे, यांच्याकडून ही खरेदी घेतलेली आहे मित्रांनो. आणि वैभव कदम यांना जी खरेदी दिले हे आहेत अंकिता निंबाळकर, कैलासवासी रणजित निंबाळकर यांच्या पत्नी, यांनी ही खरेदी वैभव कदम गिरवी यांना दिलेली आहे. त्यावेळेस हा आपला सर्जा या गिरवीच्या गोठ्यावरती आला होता मित्रांनो. त्याच्या अगोदर तो नानांच्या गोठ्यावर होता. हे पहा इथे नानांच्या गोठ्यावरती होता. आणि मेन जो सर्जा घेतलेला आहे आपले हे रणजित सर, ज्यांनी एकसष्ट लाखाला घेतला होता, त्याची किंमतही आज एकसष्ट लाखच झाली. आणि तो मात्र फलटण ते त्याच तालुक्यामध्ये राहिलेला आहे. तर मित्रांनो, ही खरेदी जी आहे ती अंकिताताईंनी सुरुवातीला वैभव कदम यांना दिली, त्याच्यामुळं पवार यांनी वैभव कदम यांच्याकडून ही खरेदी घेतली. त्यांची एका बाईट्समध्ये पण सांगितलं की तुम्ही त्यांचे सरांचे, निंबाळकर सरांचे जे भाऊ आहेत, वडील आहेत, त्यांची काय संमती वगैरे काय घेतली का? तर त्यांनी सांगितलं की त्याचं काही कारणच येत नाहीये त्यांच्या संमतीचं, कारण तो बैल अंकिताताईंच्या नावावरती होता, त्यांनी तो खरेदी वैभव कदम यांना दिला होता. त्यामुळे सरांचे भाऊ आणि वडील यांना त्यांना विचारण्याचा कुठलाही राईट्स नाहीये, पहिली गोष्ट. आणि याच गोठ्यावरती आता अकलूजचं जे मैदान झालं, आपला जो मथुर आला होता अकलूज मैदानासाठी, तर या अभिजित भैया पवार यांच्या गोठ्यावरती मथुर दोन दिवस होता. आपले जे राहुल पाटील आहेत आडिवलीचे, यांचा मथुरही या ठिकाणी दोन दिवस मुक्कामी होता. राहुल पाटील आणि यांची सुद्धा मैत्री आहे. आणि गिरवीचे जे आपले कदम आहेत त्यांची आणि पवार यांची सुद्धा मैत्री आहे. आता हा जो बैल आहे सर्जा, म्हणजे आपला नंदी आठ हजार पाचशे, तो काही ते आता कुणाला सांभाळायला वगैरे देणार नाही, कारण ते स्वतः त्यांच्याकडे एक बाजा नावाचा बैल आहे.
त्यांना पूर्वीपासून गाडे गाड्या bailgada शर्यतीचा नाद आहे आणि त्यांनी सांगितलं की बैल हा आम्ही स्वतः सांभाळतो, आम्ही कुणालाही सांभाळायला देत नाही. त्याच्यामुळे ते सर्जा काय कोणाला सांभाळायला वगैरे काही देणार नाहीत, ही पहिली गोष्ट. आणि सर्जा येणाऱ्या नऊ तारखेला म्हणजे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उरुळी देवाची हे जे मैदान आहे, तालुका हवेली जिल्हा पुणे, म्हणजे वडकीच्या अपोजिट साईडला जे उरुळी देवाचे आहे तिथे हा सर्जा तुम्हाला या ठिकाणी पळताना दिसणार आहे. आता त्याचा पायरा कोणाबरोबर आहे आता ते ठरवतील, पण साधारणतः नऊ तारखेला या ठिकाणी तुम्हाला सर्जा हा पळताना दिसेल. आणि आता ही गाडी जी आहे सर्जाची आपल्या आठ हजार पाचशेची ही जी गाडी आहे ती कुमार जयेश भैया पवार या नावाने पळणार आहे. मित्रांनो, आता सर्जा हा रणजित निंबाळकर सरांच्या नावाने न पळता हा पवार यांच्या नावाने पळणार आहे, कारण त्यांनी एकसष्ट लाख रुपये या ठिकाणी त्यांना काही रोख रक्कम दिलेली आहे आणि काही चेकच्या स्वरूपात दिलेली आहे. आणि ते पण सर्जाचं नियोजन त्यांनी सांगितलं की आम्ही टॉपच्या फेऱ्यातच करणार आहे. बाकी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे कुणाकडून कुठे सर्जा आला, मी तुम्हाला काल सांगितलं होतं, आपण जरा याची सखोल माहिती घेऊच. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. त्यांनाही सर्जा फॅन्सला पण कळू द्या या ठिकाणी की या कशा पद्धतीने या ठिकाणी सर्जाची ही विक्री झालेली आहे. चला तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.